रसिक श्रोते हो, नमस्कार. आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकिरा. लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंची फकिरा ही कादंबरी आपण ऐकत आहात Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या स्वरात. तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकिरा. पंधरा. अजून मुरा कसा आला नाही? फकीरानं विचारलं. चढण अवघड आहे, साधू उत्तरला. उशीर केला त्यानं. येईल आता चंद्र उगवल्यावर. आज कितवी घडी आहे? आज मध्यान्हीला चंद्र उगवल. फकीरा पुढं बोलला नाही. तो पुन्हा विचारमग्न झाला. मुरानं लवकर यावं, सत्तूकडची बातमी कळावी आणि आपण लवकर काय ते निश्चित करून टाकावं म्हणून उत्सुक होऊन तो मुराची वाट पाहत होता. सूर्य मावळून पुष्कळ उशीर झाला होता. डोंगरावर किर्र झाडीत काळोख मी म्हणत होता. वडाच्या झाडाखाली ते सर्व बसून बोलत होते. सर्वांचं लक्ष मुराच्या वाटेकडे लागलं होतं. तो येताच त्यांचं भवितव्य ठरणार होतं. काल रात्री पकडून आणलेला खोत आणि पाटील त्या पडक्या भिंतीआड पडून कानोसा घेत होते. त्यांना हातपाय बांधून तिथं टाकलं होतं. आता आपण जगत नाही याबद्दल त्यांची खात्री होती आणि शेवटी सर्वच डाव उलटल्यामुळे ते तळमळत होते. दैवानं आपली क्रूर थट्टा का करावी म्हणून ते दैवाला शिव्या देत होते. हे जन्मभर सतावलेले बेरड आता एकदा सर्व सूड घेणार. आता जे होईल ते सहन करणं यापेक्षा दुसरं काहीच इथं नाही, असा विचार करीत ते दोघे सासरेजवळ कणत पडले होते. त्यांचे हात त्यांच्या पाठीवर बांधले होते आणि पाय बांधून दोन कोपऱ्यात त्या प्रत्येकाच्या कमरेला एक प्रचंड दगड बांधून एकमेकांपासून दूर ठेवलं होतं. त्यामुळे त्यांना काहीच करता येत नव्हतं. जसजशी रात्र उलटत होती तस तसे आपण मरणासमीप जात आहोत असं त्यांना वाटत होतं. रात्री अंधारातच त्यांना आणून त्या देवळात टाकलं होतं. दिवस त्यांनी त्या देवळात पडून काढला होता. बाहेर काय आहे याची त्यांना मुळीच कल्पना नव्हती. परंतु खोतानं धीर सोडला नव्हता. तो अंधारात जगण्याची धडपड करीत होता. ज्या दगडाशी त्याला बांधला होता त्यालाच तो हिसके देत बसला होता. बाहेरची हालचाल ऐकू येताच तो गप्प पडून पुन्हा कणत होता. सासऱ्याचं कणणं ऐकून पाटील शेवटची घडी मोजीत होता. मध्यान्ह रात्र उलटली आणि खोतानं तो दगड होडला. दगड जमिनीवर पडला तर आवाज होईल म्हणून त्यानं चटकन त्या पडत्या दगडाखाली पाठ दिली आणि मग हळूहळू त्याला ओढीत तो पाटलाजवळ आला. तो आपल्या दातांनी पाटलाच्या वाद्या कातरू लागला. उंदराप्रमाणे त्याचे हात सोडू लागला. जलद अतिजलद तो कार्य करू लागला. मृत्यू पण आपल्यापासून दूर जात आहे असं त्याला वाटू लागलं आणि शेवटी त्यानं पाटलाचे हात मुक्त करूनच निश्वास घेतला. आपलं तोंड त्याच्या नाकाजवळ नेऊन तो म्हणाला, हां आटपा, माझ्या हात सोडा लवकर.
चंद्र डोंगर चढून वर आला होता. सर्वत्र चांदणं पडलं होतं. वडाची प्रचंड सावली मावळतीला लांबच्या लांब पसरल्यामुळे देवळालगतचा तो कडा त्या सावलीनं झाकला होता आणि त्या सावलीत ते दोघे एकमेकाला मुक्त करीत होते. पाटील सरळ होऊन खोताला सोडवू लागला आणि एकदम घोड्यांच्या टापांचा खडखडाट झाला. एकदम घाबरून बाहेरचा कानोसा घेत खोत म्हणाला, ह्यो कोणाला असावा? येऊ दे, आपण कसं निघायचं? रावसाहेब पाटील कुजबुजला आणि खोत म्हणाला, चंद्रवर आलाय, मागच्या मागा अंधारात चलूया. मुराला पाहून त्या सर्वांना आनंद झाला. फकीरानं त्यांच्या पाठीवर थाप मारली आणि सर्वजण एकत्र जमून सत्तूकडील बातमी ऐकायला उत्सुक होऊन मुराभोवती कडं करून बसले. हळू आवाजात मुरा म्हणाला, कबीरा चौगुलांनी पवार फौजदारांनी सत्तूला चारी बाजूनं कोंडलाय. टक्कुरं खाजवायला त्याला फुरसत नाही. छावणीकडं सरकण्यासाठी तो धडपडतोय, पण काही जमेना. तवा गोंधळ्यानं मला निरोप दिला की तुम्ही चला, पवाराला हुलकावणी देऊन मी छावणीवर हल्ला करतो, तुम्ही तयार असा. पण कवा? फकीरानं विचारला आणि मुरा म्हणाला, तेच तर नक्की नाही. मग आता तो विचार सोडा. फकीरा निराश होऊन म्हणाला, आता आम्हाला हजर झालं पाहिजे. रात्री पंतांची भेट, सर्व लोकांची धरपकड, निखोत पाटील यांना आपण केलेली अटक हे सर्व मुराला सांगून फकीरा म्हणाला, सरकारचा हुकूम आहे की आम्ही माणसांनी छावणीवर हजर व्हावं, तरच आमची अटक झालेली बायका पोरं मोकळी होतील. दहा जण? मुरा म्हणाला. कोण कोण? फकीरा म्हणाला, मी फकीरा, मुरा, बळी, हरी, पिरा, सावळा, तायनू, भिवा, खंडू आणि दहावा गोंचीकर बळी. पण बळीला अटक झाली. काय? बळीला अटक? मुराला धक्का बसला आणि फकीरा म्हणाला, आता कामाला लागा. सकाळी आपण छावणीवर हजर व्हायचं आणि त्या खोताचा काय तो निकाल लावा. चला. पाटीलनी खोत यांचं नाव निघताच सर्व उठले आणि देवळात गेले, परंतु ते दोघेही तिथं नव्हते. ते दोघे पळून गेल्याचं लक्षात येताच सर्वांना धक्का बसला. सावळा ओरडला, दाजी ते पळालं की. पळतील कसं? फकीरा म्हणाला. मोरा आम्ही आहे, मागं वाट नाही, पळा, वाटा रोखा, त्यासनी जिवंत जाऊ देऊ नका. क्षणात धावपळ झाली. चांदण्यात माणसं पळत सुटली. फकीरा अधिकच चिंतातूर झाला. जन्माचा वैरी हाती येऊन गेला हे शल्य त्याच्या काळजाला सलू लागलं आणि प्रथम खोताला ठार करीन आणि मग छावणीवर हजर होईन हा विचार त्याच्या मस्तकात मूळ धरू लागला. उशिरानं घमांडी धावत आला आणि म्हणाला, देवळा मागचा कडा उतरताना पडून ते दोघं बी मेलत. मेला? निश्वास टाकून फकीरा म्हणाला, ठीक झालं, चला या म्हणावर साऱ्यासने. त्यांची मडी आणायची का? घमांडीनं विचारलं. नको, फकीरा उद्गारला.
रात्रभर फकीरानं डोकं टेकलं नव्हतं. सकाळीच छावणीवर हजर व्हायचं म्हणून त्यानं सारी तयारी केली होती. पहाटेच तो स्नान करून आला होता. स्वच्छ कापडे अंगावर घालून आष्टीच्या धोतरानं त्यानं कंबर बांधली होती. सावळा, मुरा, तायनो, पिरा, भिवा हेही तयार झाले होते. सावळानं शिंग उजळून लखलखीत केलं होतं. शिंग फुंकीत साहेबापुढं हजर व्हायचं असा त्यानं बेत केला होता. आपल्या बंडखोर जीवनाचा अंत समीप आला याचं सर्वांना दुःख वाटत होतं. या लढाईत कोण हरला आणि कोण जिंकला हा प्रश्न सर्वांच्या जिभेवर नाचत होता आणि शेवटी आपण शरणागती पत्करली हे त्यांना बोचत होतं. परंतु कसं का असेना, आपण मानानं हजर होऊन ही लढाई संपवित आहोत, मार खाऊन नव्हे याचं त्यांना समाधानही वाटत होतं. सकाळीच फकीरानं साधूला बोलावून पुढं कसं वागायचं हे समजावून सांगितलं. आम्ही हजर झाल्यानं इतरांवर करडी नजर राहणार नाही. मग हळूहळू सर्वांनी आपापल्या घरी जायचं असं सांगून सूर्योदयाला थोडा अवकाश असताना तो घोड्यावर बसला. सर्व लोक साधूसह गावापर्यंत आले. पुन्हा सर्व एकमेकांच्या गळ्यात पडून भेटले. ती त्यांची शेवटची भेट होती. एकाएकी फकीरा गावात आला आणि विष्णुपंतांच्या वाड्यात शिरला. प्रथम पंतांच्या पायावर डोकं ठेवून तो म्हणाला, मी हजर व्हायला निघालो, जमात जपा माझी, साधू आहे माग. पंत बोलले नाहीत. त्यांचा कंठ भरून आला होता. तेही त्याला गावाबाहेर वाटेला लावण्यासाठी निघाले. मग फकीरा शंकरराव पाटलाकडे गेला आणि शंकररावजीनं धावत येऊन त्याला मिठी मारली. गावात खबर पोहोचली तेव्हा सारा गाव फकीराला पाहण्यासाठी धावला आणि त्याला चार पावलं वाटेला लावण्यासाठी निघाला. पुन्हा गावाबाहेर येताच फकीरानं गावाला हात जोडून नमस्कार केला. तेव्हा शंकरराव म्हणाला, जा, घाबरू नका, गाव तुला इसरणार नाही. बाप सांजीरबाच्या माळाला पडला आणि बेटा नेरल्याच्या माळाला पडला. मी नि पंत आम्ही कोल्हापूरला मागोमाग येतो. जामीन म्हणून माझं नाव सांग. हे ऐकून फकीराला दुप्पट बळ आलं. तो भरकन गबऱ्यावर बसला आणि सावळानं शिंग फुंकलं. सात घोडी भरधाव नेरल्याकडे निघाली. गबऱ्या सर्वांपुढे झेपावत होता. छावणीच्या मळाला पुन्हा शिंग वाजला आणि सारी छावणी हादरली. सर्व लोक बाहेर येऊन पाहू लागले. तोच फकीरा जॉन साहेबांच्या तंबूपुढे येऊन गबऱ्यावरून उतरला आणि सरळ तंबूत शिरला. फकीराला समोर पाहून साहेब विचलित झाला. किंचित चमकून गेला आणि उद्गारला, कोण? फकीरा रानूजी मांग.
पुढं साहेब बोलला नाही. कितीतरी वेळ तो फकीराकडे पाहतच राहिला. बाहेर फकीरा आला असा गलका सुरू होता. त्या गलक्यानं साहेब भानावर आला आणि म्हणाला, फकीरा बैस. हातातली ती तलवार टेबलावर ठेवून फकीरा म्हणाला, मी हजर व्हायला आलोय. ही बाकीची माणसं आठ. आलं लक्षात? साहेब हर्षवर्धित होऊन म्हणाला, हजर होऊन तू मोठं शहाणपण दाखवलं आहेस. ठीक, बैस ना. पण साहेब, फकीरा म्हणाला, ह्या बेगुना लोकांसनी अटक करून त्यासनी दावणी लावून तुम्ही शहाणपणा दावला नाही, मग काय करणार? साहेब म्हणाला, जर तुम्हीच आमच्या जागी असता तर तुम्ही काय केलं असतं? आम्ही? फकीरा म्हणाला, आम्ही अशी तुमची पोरंबाळं दावणीला लावली नसती तर तुमचा तानपट्टा काढून तुम्हासनी घोड्यांच्या टापाखाली तुडवून मारलं असतं. हे ऐकून साहेब गंभीर झाला. टेबलावरची ती तलवार उचलून तिची धार पाहत त्यानं खांदे उडवले आणि विषय बदलून तो म्हणाला, ही तलवार कुठे मिळाली? ही तलवार माझ्या पूर्वजाला शिवाजी राजानं दिली. फकीरा गंभीर होऊन म्हणाला, ही घेऊन माझा बाप खोतासंग लढला आणि मी हिला घेऊन तुमच्याशी लढलो आणि शेवटी हरलात. साहेब म्हणाला आणि हसला. बाबर खान, प्रांतसाहेब वगैरे बडे अधिकारी जॉन साहेबाच्या मागे येऊन उभे होते. दुभाषा ऐकून भाषांतर करून सांगत होता आणि साहेब रंगात येऊन बोलत होता. फकीराची करारी मुद्रा पाहून तो दिपला होता आणि शेवटी हरला या शब्दानं फकीरा दुखावला. तो चटकन म्हणाला, साहेब, तलवारीला धार नसेल तर ती तलवार काय कामाची? धार वाचून तलवार आणि बळा वाचून बंड लटकं असतं. साहेब, माझी पाठबळ कोती पडली म्हणूनच ही तलवार म्या तुम्हाला दिली. ठीक, आता खजिन्यातील रक्कम द्या, असं म्हणून साहेब मोठ्यानं हसला. परत करण्याच्या बोलीनं ती मी लुटली नाही साहेब, फकीरा म्हणाला. ठीक, परंतु थोडे तरी रुपये द्या, साहेब म्हणाला. फक्त पंधरा हजार. ते तुम्ही आमासनी द्या, सावळा म्हणाला. मग तेच आम्ही तुम्हासनी देतो, म्हणजे सत्तर हजार पूर्ण होतील नाही का? साहेब सावळाकडे वळून म्हणाला. पंचावन्न हजाराचा दरोडा आणि हे पंधरा हजार, तू अस्वल आहेस. थोडा वेळ विचार करून साहेब दुभाषाला काहीतरी बोलला आणि दुभाषी फकीराकडे वळून म्हणाला, साहेब म्हणतात तू म्हणे छावणीवर हल्ला करणार होतास? खरं आहे, फकीरा म्हणाला. पण हल्ला करायचं माझ्या नशिबात नव्हतं आणि तो बघायचं तुमच्या नशिबात नव्हतं. ठीक, आता पुढं काय? साहेब उद्गारला. आता बेगुन्हा लोक सोडून द्या. कबूल. साहेब बाबरखानाकडे वळून म्हणाला, फकीरा जी जी माणसं दाखवील ती सोडून द्या.
बाबर खानानं गर्दन नमून होकार दिला आणि फकीरा छावणी बाहेर आला. त्याला पाहताच सर्व माळ ओरडू लागला. फकीरा धावत जाऊन राधाच्या गळ्यात पडला. दौलतीच्या पायांना त्यानं मिठी मारली. राहीला भेटला आणि मग त्यानं सरूला पोटाशी धरलं. त्या पाचांच्या डोळ्यातून कृष्णा कोयना वाहत होत्या. राधा बोलण्यासाठी चरफडत होती, परंतु शब्द उमटत नव्हता. तू का आलास? दौलती आसू पुशीत म्हणाला. नक नक, फकीरा म्हणाला. म्या तुम्हासनी जन्मभर दुःख दिलं, तुम्हाला या दावणीला बांधून म्या जगणं. तो पुढं बोलला नाही. राधा म्हणाली, साधू कुठं आहे? तो खुशाल आहे, फकीरा म्हणाला. आई, आबा, थोरली आई, सरू, तुम्ही काळजी करू नका. आता घराला जावा. साधू हाय, तो सारं बघेल. राधा बोललीच नाही. ती भ्रमिष्टाप्रमाणे फकीराकडे पाहत होती. राही मानेतील कंप आवरीत डोळे टिपीत होती. दौलती बावरला होता. तोच फकीरा बाबरखानाला म्हणाला, या साऱ्या दावणी कापून ही समधी माणसं सोडा, चला. हे ऐकून बाबरखानानं वळून छावणीकडे पाहिलं. जॉन साहेब उभा होता. त्याच बाबरखानानं फकीराची इच्छा सांगितली आणि साहेबानं सर्व लोकांना सोडण्याचा हुकूम दिला. क्षणात एकूण एक माणूस मुक्त झाला. दाही दिशा माणसं पळत निघाली. फकीराची माणसं जागची ढळली नाहीत. राधा आणि सरू डोळ्यात प्राण आणून फकीराकडे पाहत होत्या. साहेब, आता शेवटचा अर्ज, फकीरा साहेबाकडे जाऊन म्हणाला. ही माझी तलवार आणि ह्यो घोडा माझ्या आजाला मिळावा. आम्ही दरवर्षी तलवार पुसतो. ठीक आहे, साहेब उद्गारला आणि फकीराला आनंद झाला. त्यानं ती तलवार नेऊन राधाच्या हातात दिली. पुन्हा तिचे पाय धरले आणि तो साहेबाकडे गेला. सावळा, मुरा, तायनू, हरी, भिवा हे सर्व आपापल्या बायका पोरांना भेटून बोलत होते. त्यांची शेवटची भेट घेत होते. सूर्य मावळतीकडे निघाला होता. उदास वातावरण माळावर नाचत होते. दोनशे लहान मोठी माणसं एका जागी उभी होती. त्या सर्वांना फकीरा, मुरा, हरी, पिरा, तायनू यांनी हात जोडले आणि ते सर्व लोक छावणीत शिरले. ती दोनशे माणसं गावाकडे निघाली होती. त्यांच्या अंगात चालण्याचं त्राण नव्हतं आणि त्या सर्वांचे प्राण त्या छावणीत होते. क्षणोक्षणी ती सर्व लांबून वळून पाहत होती, हळहळत होती. सर्वांच्या नेत्रातून आसू वाहत होते. आतापर्यंतची धडपड, ती झुंज, जमातीसाठी दिलेली लढाई हे सारं सारं आठवून प्रत्येक माणूस म्हणत होता, त्यांनी जबर लढाई दिली.
राहीबाईला गबऱ्यावर बसवली होती. दौलती त्याचा लगाम धरून ओढीत होता. राधा तलवार पोटाशी धरून डोळे टिपीत निघाली होती. सरू क्षणोक्षणी परतून पाहत होती. सुनबाई, काय बघता? दौलती खिन्न स्वरात म्हणाला. आता बाबू परत येणार नाही. नका नका तसं म्हणू. राधाच्या काळजात आली. ती दाटल्या आवाजात म्हणाली, काय पाप केलं होतं म्हणून हे सारं मी बघते. बाप त्या माळावर ज्याच्यासाठी पेढ्याचा पुडा कमरत खोवून लढत होता, तोच नेरल्याच्या माळावर आईसाठी आपणहून मरणाच्या दाढत शिरला. कुणाला सांगावं नवल? हे सारं आता मनाला सांगूया, दौलती म्हणाला. हा, गावं मनाला आणि लाभ सांगावा जनाला. चला. एका लवणातून वर येऊन राधा एकाएकी थांबली आणि एक जुनी आठवण जागी झाली. ती वेड्याप्रमाणे डोळे झाकून विचार करू लागली. सर्व लोक थांबून पाहू लागले. फकीरा लहान होता. नेरल्यात छावणी पडली होती. पोरं पोरं जमून साहेब कसले आहेत हे पाहण्यासाठी गेली होती. राधानं फकीराला सर्वत्र शोधला, पण त्याचा पत्ता लागत नव्हता. मग ती रडू लागली. तेव्हा आत्तारानं खबर दिली की फकीरा नेरल्याच्या माळानं गेला आहे आणि राधा नेरल्याच्या माळाला निघाली होती. ती चालताना फकीराची फोपाट्यात उमटलेली पावलं पाहत निघाली होती. पावलं पाहत पाहत ती याच जागेवर आली आणि समोरून लहानसा फकीरा घराकडे धावत येताना तिला दिसला. तिला अति आनंद झाला. घामानं डबडबलेला चेहरा, ती घराची ओढ, ते सारं पाहून राधाला भडभडून आलं. तिनं मटकन गुडघे टेकले आणि भरकन फकीरा येऊन तिला बिलगला. त्याला पोटाशी धरून राधा उठली. पदरानं त्याच्या पायावरची धूळ तिनं झाडली. त्याच जुन्या जागेवर तो प्रसंग नव्यानं आठवताच राधाचं मस्तक सुन्न झालं. सर्व शरीर बधीर होऊन ती गर्कन वळून नेरल्याकडे पाहू लागली. तोच लहान फकीरा घमांडी मुरा बळी येताना तिला दिसले. फकीरा राधाच्या रोखानं धावत आला. राधानं मटकन गुडघे टेकले आणि हात पसरून मिठी मारली. आणि क्षणात राधा भानावर आली. तिच्या मिठीत फकीराची तलवार होती. सरून तिला उठवली. मग ती अगतिक झाली. तिनं आपली नजर दूर फेकली आणि मोठा हंबरडा फोडला. फकीरा, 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 फकीरा.